ropeway ticket counter, प्रवेश, तिकीट केव्हा भेटेल, केव्हा नंबर लागेल, बाप रे बाप, भयानक गर्दी. वाटली होती इतकी गर्दी असेल. आणि बसायला देखील व्यवस्था केलेली आहे. हे बघा, एक रांग इकडे आणि एक रांग इकडे आहे. फुल लांब लचक रांगा लागलेल्या आहेत दोन्ही बाजूने. हे बघा, त्याच्याने काय एवढे पब्लिक कशी काय पास होईल रे बाबा बाबा बाबा. फर्स्ट टाइम मलंगगडावर, ते पण ते काय ropeway नवीन चालू झाला म्हणून आलेलो. ही बघा ट्रेन. मला देखील असं जाणवलं इथे हे असतो झोलझाल सर्व ठिकाणी, इथे देखील आहे. पार्किंग फुल झाले, आपली गाडी खालती आहे तिकडे. मलंगगड पर्यटन क्षेत्र फ्युनिक्युलर कडे जाणारा रस्ता. इथे आपण आलो मलंगगड. अरे आम्हाला जाऊ द्या. ते ना पर्यटन क्षेत्र म्हटलं का असे असते.
कुठेही केव्हाही एखादं नवीन पर्यटन क्षेत्र असं म्हणजे ओपन झालं ना का त्या ठिकाणी जो त्रास होतो ना तो सर्वाधिक त्रास तिथल्या लोकल जे गाड्या चालवतात त्या लोकांचा असतो आणि तो साहजिक इथे पण आला आहे.
एखादी नवीन गोष्ट सुरू झाली ना तर तिथे कसं हैराण करायचं ते तिथल्या लोकल लोकांचा बी शिकावं. रिक्षावाले, टॅक्सीवाले, जे कोणी असतील ते. ट्रेन दिसते का ट्रेन?
या कुठे एरोप्लेन दिसतोय? ते ट्रेननी जायचे होते, ट्रेननी. या प्रकारे आपण मलंगगडाला आलेलो आहोत, परंतु इथे कुठे पार्किंग नाही आहे. आहे ना? Malanggad funicular ropeway.
Parking फुल झाले, बाहेर लाव, बाहेर लाव गाडी.
एक तर जाऊ दे, एक तर जाऊ दे.
अरे नाही काका, सगळ्यांना सोडावं लागेल, खाली लावा. फुल झाले, फुल, पूर्ण फुल झाले.
भाऊ इथे लावू का? ए राजा, ए भाऊ इथे लावू का? पार्किंग नसल्यामुळे मोठा प्रॉब्लेम झालाय. आतमध्ये फुल झालाय, संडे भरपूर गर्दी आहे. काय गाडी थोडी जायची धन कुठे लावणार गाडी? पार्किंग फुल झालेली असल्या कारणाने गाडी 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 लावली आहे तिथे. फर्स्ट टाइम मलंगगडावर, ते पण ते काय ropeway नवीन चालू झाला म्हणून आलेलो. भरपूर गर्दी आहे, वरती पार्किंग नाही, गाडी बाहेर पार्क करावी लागली.
बऱ्याच गाड्या बाहेर पार्क झालेल्या आहेत. मलंगगड Funicular Ropeway स्पेशली लोक रोपवेसाठीच आलेले आहेत. बाप रे बाप, इतकी गर्दी आहे, केव्हा नंबर लागेल? फुल गर्दी आहे, केव्हा नंबर लागेल? हा, वरून ट्रेन आलेली आहे.
ट्रेनने जायचं.
मग ट्रेन येते खालती. हे काय 2 तासावर 15 रुपये. अच्छा, पार्किंगचं आहे. तिकीट कुठे आहे रोपवेची? वरती. ओके. ओम बाबा बाबा बाबा, ही काय लाईन आहे का? एवढी डेंजर लाईन आहे, केव्हा नंबर लागेल? सर्व त्या ट्रेनमध्ये बसायला झाले. ॲक्च्युली संडे म्हणून तकलीफ असावी. ropeway तिकीट काउंटर, प्रवेश, तिकीट केव्हा भेटेल, केव्हा नंबर लागेल? बाप रे बाप, ही रांग आहे संडेची आणि वरती ropeway. रेकॉर्ड असेल आजचा दिवस 100%. भयानक गर्दी, वाटले होती इतकी गर्दी असेल. आणि बसायला देखील व्यवस्था केलेली आहे इथे. अरे हा कुठला ब्रिज आहे? Way to assembly area, क्या बात आहे. जय भोलेनाथ. हा डोंगर, भोले बाबा आणि इथे रोपवेचे स्टेशन, ज्या ठिकाणी ropeway वरती जाईल.
या तिथे बघ का भारी दिसतंय.
पूर्ण kalyan वगैरे दिसत आहे. बापरे, इकडे तिकीट काउंटर आणि गर्दी भरपूर आहे. आपल्याला मला वाटतं असंच परत जावं लागेल कदाचित. Grand opening the taste of काहीतरी बहुतेक हॉटेलचं ओपनिंग आहे आतमध्ये. म्हणजे एंट्री रोपवेसाठी.
हे कुठे चालले?
ते असेच चाललेत भटकायला. आणि इकडे चल बघूया. ही बघा ट्रेन. <laughs> दोनच डब्बे आहेत. मग बेहिसाब गर्दी, काउंटर बंद केला काय समजत नाही तिकीटचा. दोन लाईन बोर आहे इथे, 5-5 6-6 लाईन आहेत. ट्रेन पण काय दिसत नाही. अरे पुन्हा विमान,
कुठे त्या पटकन पुढे
मस्त हॉर्न देत आहे इथे. हे बघा, त्याच्याने काय एवढे पब्लिक कशी काय पास होईल रे बाबा बाबा बाबा. मुश्किलने 30-40 माणसं बस असतील.
खाली करून आली.
1-2 ट्रेन गेल्या आणि तिकीट काउंटरला खूप गर्दी असल्यामुळे कठीण आहे. आणि
आई पप्पा
ओ हो हो विमान,
किती खाली चाललाय.
बरोबर. हा सुलका मागे जो बदलापूर चा टनेल आहे त्याच्या मागणं दिसतो, म्हणजे नवी मुंबई एअरपोर्ट इथे जवळ आहे, त्यामुळे त्या ट्रेन. अरे बापरे, कसला मोठा डोंगर आहे मलंगगड म्हणजे hajimalang. आणि मला वाटतं परत निघेल मी, आणि एवढा रांगेत उभा राहून एवढा वेळ घालवणं आपल्याला जमत नाही. आपण मागे फिरतो, निघेल परत. खूप तकलीफवाला आहे. आणि बहुतेक इथे देखील ना तो झोल चालतो, जो बऱ्याच ठिकाणी चालतो की ओळख देख, मग तिथले जे व्यवसाय करणारे असतात, काकडी वीक हे वीक पाण्याच्या बॉटल नाही, त्यांच्या गपचूप येणं जाणं चालतो बहुतेक. मला देखील असं जाणवलं इथे हे असतो झोलझाल सर्व ठिकाणी, इथे देखील आहे. त्यामुळे इतक्या लोकांचा नंबर केव्हा लागेल आणि केव्हा जातात समजू शकत नाही, त्यामुळे आपण पण नाही जाणार, आपण निघूया मागे.
बस पण जायची का?
आली वाटतं ट्रेन, ही बघा ट्रेन दिसते, आली ट्रेन. आपल्या ट्रेनने प्रवास करायचा होता, पण ही गर्दी बघून आपल्या ट्रेन बघून मग जाऊ दे, आता काय ट्रेनने या प्रवास करायचा, बघूया एकाच दिवस दुसरा. अरे वरती विमान बघा, विमानाखालती ट्रेन.
एरोप्लेन
एकाच दिवस संधी सोडून परत यायला पाहिजे. आता नवीन नवीन चालू झालेलं असल्या कारणाने इथे ते प्रचंड गर्दी आहे आणि काही दिवसांनी कदाचित कमी होईल, मग तेव्हा येऊ आपण.
पप्पा, महाराजांचा फोटो पण आहे आतमध्ये.
लावा. हे बघा, एक रांग इकडे आणि एक रांग इकडे आहे. फुल लांब लचक रांगा लागलेल्या आहेत दोन्ही बाजूने. आता तिकीट घेतलेली कुठली आहे, विदाऊट तिकीट कुठली आहे काय समजत नाही. वरती जायला पण चान्स नाही. ट्रेन आलेली आहे, चाललेली आहे नाही, एक आलेली आहे. झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा एक वरती चालले आणि एक फार वरून येते. कदाचित 10 मिनिटाचा रस्ता आहे.
आई शपथ, खतरनाक आहे. पप्पा, तिथून चालत जायचंय.
तिथून ना दुसरा रस्ता असेल तो. गेले गेले वळण, तिच्या वळणावर भारी जमल्या असत्या. गेली दूरवर दिसते एकदम. एक गेली आणि एक आली. एक वरती चालले आणि एक खाली येते. दोनच आहेत का काय समजत नाही. ट्रेन आवाज करायचा खडकाड खडकाड खडकाड. हा पूर्ण आजूबाजूचा परिसर इथे पाहू शकता, झाडं लावले, सिंचन योजनावर काय म्हणतात. आणि पार्किंग आहे, पार्किंग फुल झाले. आपली गाडी खालती आहे तिकडे आणि दूरवर अजून काहीतरी दिसत आहे. कसला रस्ता आहे? कारण या दगडा डोंगराच्या मागे जो एक सुळका दिसतोय, सुळक्याच्या मागे आपल्याला जो दिल्ली मुंबई एक्सप्रेस आहे त्याचा बदलापूरचा टनल तिथे असतो. संडे आणि इकडे सगळ्या रिक्षा वगैरे. 9 कोटी रुपये खर्च झाला असं लिहिलेलं आहे.